नागरिकांनो सावधान! गटारीच्या पाण्यात भाज्या धुवून विक्री, धुळ्यातील भाजी विक्रेत्याचा किळसवाणा प्रकार. पावसाळ्याच्या ऋतूत रस्त्याच्या कडेला भाजी विक्रेत्यांकडून भाज्या विकत घेताना त्यांच्या स्वच्छतेबद्दल अनेकांच्या मनात संशय येत असतो. बऱ्याचदा अशा काळात विक्रेते सर्वसामान्य नागरिकांना स्वस्तात भाजी विकत असल्याचं आपण पाहतो, परंतु आरोग्यासाठी फायदेशीर असलेल्या या भाज्या आरोग्यासाठी अपायकारक ठरू शकतात. सध्या भाजी विक्रेता गटारातील पाण्याने भाजी धुवून विकत असल्याचा व्हिडिओ व्हायरल होतो आहे आणि हा व्हिडिओ धुळ्यातल्या शिवतीर्थ चौकातील असल्याचं समोर आलं आहे. धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असणाऱ्या शिवतीर्थजवळ काही भाजी विक्रेते भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतात आणि या शिवतीर्थलगत असणाऱ्या अस्वच्छ आणि गटारीच्या पाण्यामध्ये भाजी विक्रेत्याने भाजी धुवून विक्रीसाठी ठेवली असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. भाजीपाला विक्रेत्याचा हा प्रकार पाहून सर्वसामान्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी दोन तासापूर्वी ज्यावेळेला या ठिकाणी पाऊस सुरू होता त्यावेळेला इथला एक भाजीवाला या ठिकाणी जे पाणी गटारामध्ये वाहून जात होतं त्या गटाराच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी भाजी धुवून त्याच्या गाडीवरती टाकत होता. संबंधित ज्या लोकांनी या ठिकाणी त्याला अटकलं असताना ज्यांनी व्हिडिओ बनवला त्यांनी त्याला अटकलं की तू असा प्रकार करू नको. या भाजीवाल्यांनी देखील त्याला या ठिकाणी सांगितलं, पण तो एकदम मुजोरपणा या ठिकाणी दाखवत होता आणि तो म्हणत होता की मी या ठिकाणी माझा व्हिडिओ व्हायरल झाला तरी सुद्धा चालेल. या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांची गाडी येऊन त्याचा भाजीपाला या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याला आता पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे. या ठिकाणी इथल्या सर्व भाजीवाल्यांना या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी वॉर्निंग देतो की तुम्हाला जर या ठिकाणी गाड्या लावायच्या असतील तर अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी लावायच्या. या ठिकाणी रहदारीला कुठल्याही प्रकारे अडथळा होणार नाही. शिवाय आपला भाजीपाला या ठिकाणी गटारीच्या पाण्यामध्ये त्यांनी धुवायचा नाही आणि चांगल्या प्रकारची भाजी या ठिकाणी विकायची आहे. रात्रीच्या वेळेला या ठिकाणी अंधार राहतो आणि त्या अंधारामध्ये कुठल्याही प्रकारचा भाजीपाला हे भाजीपाला या ठिकाणी विक्री करू शकता. त्यामुळे जनतेने देखील सावध राहून बघून या ठिकाणी भाजीपाला घ्यायचा आहे.
Bureau report, S B N Marathi, Dhule.